समोर बघायला सांग रे महेश भाऊ.
इथे पायऱ्यांजवळ समोर मला मोनोपॉड आणून दे ना.
विरोधी आमदारांच्या कारखान्याला मदत न करणाऱ्या सरकारचा, विरोधी आमदारांच्या कारखान्याला मदत न करणाऱ्या
अरे मी पळत आलो तिथून ट्रायपॉडवरनं.
करणाऱ्या सरकारचा, पक्षपाती करणाऱ्या सरकारचा.
विरोधी पक्षाच्या कारखान्यांना मदत न करणाऱ्या सरकारचा, अरे विरोधी पक्षाच्या साखर कारखान्यांना मदत न करणाऱ्या सरकारचा.
पक्षपाती करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला अन्याय करणाऱ्या सरकारचा.
पक्षपातीपणा करत आहे की महाराष्ट्रातल्या काही साखर कारखान्यांना त्यांना ज्यांना वाटते त्यांच्या फेवरचे जे असतील साखर कारखाने त्यांना एन सी डी सीचं कर्ज मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकारची जी थक हमी असते त्या काही ठराविकच कारखान्यांना दिली जाते. आमच्या भागातील रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना या कार्यक्षेत्रात जवळपास पंचवीस लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे. अशा कारखान्याला त्या ठिकाणी थक हमी न देण्याचं पाप हे सरकार करते. केवळ विरोधी पक्षात मी असल्यामुळं, केवळ आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना पाठिंबा दिल्यामुळं अशा पद्धतीचं शासन आमच्यासारख्या परिसरातील कारखान्यावरती अन्याय करीत आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं न-, कारण नसताना शासन लोकांमध्ये त्यांच्याबद्दलची जी एक वाईट भावना आहे ती पेरली जाते. कारण ज्या वेळेला स-, आपल्याला निवडून दिलं जातं त्यावेळेला आपण शपथ घेतो आणि सगळ्यांना आपण सांगत असतो की सर्व समान वागणूक देऊ. आणि अशा वेळेला ज्या वेळेला हा आमचा घोडगंगा सहकारी साखर कारखाना दोन हजार तेवीसला ज्या वेळेला आम्ही मागत होतो त्यावेळेला एन पी एमध्ये नव्हता, परंतु फाईलमध्ये किरकोळ त्रुटी काढायच्या, खाली पाठवायच्या आणि ती फाईल बरेच दिवस तिथंच अधिकाऱ्यांना वरून प्रेशर करून दाबून ठेवायची आणि त्यात मोठं नुकसान नुसतं कारखान्याचं अशोक पवारचं नाही तर सभासदांचं आहे. आज पंचवीस तीस हजार सभासद या कारखान्याचे आहेत, त्यांचं मोठं नुकसान होत आहे. अशाच अनेक कारखान्यांना जे आज विरोधी पक्षामध्ये आम्ही बसतो त्यांच्यावरही मोठा अन्याय त्या ठिकाणी चालवला आहे. आणि काही कारखान्यांना मागं मदत करण्याचं गाजर एवढ्याकरता दाखवलं की त्यानंतर ते नेते त्यांच्या पक्षात गेले म्हणून त्यांना मदत केली गेली.